काल वर्तमानपत्रात पहिल्याच पेजवर आपण एक चित्र पाहिलं, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक मोठा पुतळा दिसतोय आणि त्या पुतळ्याला अभिवादन करताना Devendra Fadnavis दिसत आहेत. बाकीचा कशाचाही उल्लेख नाही. राजमुद्रा त्याच्यावर दिसते आहे आणि भगवा झेंडा दिसतोय, सोबतच देवा भाऊ असंही दिसतंय. आता या सगळ्याचा अर्थ काय? नेमकं कालच ही जाहिरात का पडली? या जाहिरातीचा अर्थ काय? या जाहिराती पाठीमागचं राजकारण काय? आणि या जाहिरातीच्या अनुषंगानं नेमकं काय काय घडवलं जातंय, काय काय घडू शकतं, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी Suraj कुमार आणि तुम्ही पाहताय Bol bindhast. आता जेव्हा Maratha आरक्षणाचा मुद्दा पेटला होता तेव्हा, म्हणजे खरं तर आता सध्याचं जे काही राजकारण चालू आहे त्या राजकारणात कोणताही जर टॉपिक घेतला, कोणताही मुद्दा घेतला तर त्याला कुठे ना कुठे Maratha आरक्षणाची झालर असते आणि एक मुद्दा त्याच्याशी कनेक्ट असतोच. त्यामुळं या व्हिडिओच्या अनुषंगाने जर आपण विचार केला, या मुद्द्याकडे जातानाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा Maratha आरक्षणासंदर्भातच आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं ज्या काही घडामोडी घडत आहे किंवा गेल्या आठ दहा दिवसात जे काही घडलं त्याचा थेट संदर्भ किंवा थेट संबंध या सगळ्याशी जोडला जाऊ शकतो. या अनुषंगाने आपण पाहूयात. म्हणजे जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीच्या पाठीमागचं जे काही राजकारण आहे, समीकरण आहे, गणित आहे, ते यासोबत जोडलेलं आहे. म्हणजे जेव्हा Maratha समाज रस्त्यावर उतरला होता तेव्हा Maratha समाजातील जे काही नेते आहेत ते नेतेही आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात काही अपवाद होतेच, पण आता नेमकं अपवाद कोणाला म्हणा म्हणायचं आणि वेगळं कोणाला म्हणायचं हा सगळा प्रश्नच आहे. पण असो, तो एक वेगळा मुद्दा. पण या सगळ्यामध्ये लोकसभा झाली, विधानसभा झाली, दोन्ही निवडणुकाचे जे काही निकाल होते ते वेगवेगळे आले. पण या सगळ्यामध्ये Sharad Pawar आणि Eknath Shinde यांचं सगळ्यात जास्त नाव इथं जोडलं गेलं, म्हणजेच Manoj jarange Patil यांच्याशी जोडलं गेलं. अर्थात Manoj jarange Patil ज्या पद्धतीनं पुढे आले किंवा जे काही नंतर समीकरणं घडले, म्हणजे अगदी परवा परवापर्यंत जे काही प्रवास Maratha आरक्षणासंदर्भात झाला त्या सगळ्या पाठीमागे Sharad Pawar किंवा एकनाथ शिंदेच असतील किंवा दोघंही सोबत असतील अशा वेगवेगळ्या शक्यता होत्या. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आता जी जाहिरात आली त्या जाहिराती पाठीमागे कोणताही समाजाचा उल्लेख केलेला नाही, कोणत्याही जातीचा उल्लेख केलेला नाही, आरक्षणाचा उल्लेख केलेला नाही आहे. अर्थात गणेश चतुर्थी संदर्भातली संदर्भाच्या दिवशीची जी गो जाहिरात असल्यामुळं त्याचाही संदर्भ त्यासोबत जोडता येऊ शकतो, पण त्याची शक्यता फार कमी आहे. सोबतच आता वेगवेगळे जर कामगार आपण पाहिले तर जो काही Maratha समाज होता तो जास्तीत जास्त करून Sharad Pawar आणि Eknath Shinde यांच्या बाजूला जात होता. म्हणजे महायुतीचा जर विचार केला तर Eknath Shinde यांच्या बाजूला झुकणारा होता. त्यामुळं या सगळ्या जेव्हा डील चालत होत्या, म्हणजे डील या अर्थाने की शिष्टमंडळ भेटायला जात होतं, बोलणी होत होती, या सगळ्या प्रोसेसमध्ये Eknath Shinde यावेळेस कुठेच नव्हते आणि Devendra Fadnavis हे पहिल्यापासूनच नाही आहेत. अर्थात पडद्यामागं जे काय हालचाली होतात, सरकार म्हणून जे काय हालचाली होतात, तिथं Devendra Fadnavis यांचा उल्लेख नक्कीच येतो, पण ज्या थेट चर्चा होत होत्या त्यामध्ये Devendra Fadnavis नव्हते आणि यावेळेस Eknath Shindhe नव्हते. आता या याचा जर आपण विचार केला तर याचे जे काही परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणात होणार होते त्या अनुषंगाने या दोघांनीही कदाचित भूमिका घेतली असेल, कारण आगामी काळात स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका देखील आहेत. त्यानंतर नागपूरमधून जे काही OBC समाजाचं एक नवा मोर्चा निघू शकतो, आंदोलन निघू शकते, या ज्या चर्चा चालू होत्या किंवा तशा घडामोडी होत्या त्या संदर्भातही अतुल सावेंना तिथं पाठवण्यात आलं, पण Devendra Fadnavis गेले नाही. आणि त्याच्यानंतर Devendra Fadnavis यांनी OBC समाजाच्या संदर्भात कोणत्या अन्याय झालेला नाही किंवा तसं सरकार करणार नाही, केलं नाही असंही स्पष्ट केलं आहे. म्हणजे Maratha समाजासोबत काय झालंय, म्हणजे त्यांचा लढा यशस्वी झाला आहे की अयशस्वी झाला आहे या संभ्रमात Maratha समाज आहे. दुसरीकडे OBC देखील या स संदर्भात थोडासा कन्फ्यूज आहे की नेमकं झालं काय, आपलं Aarkshan संरक्षित आहे का पुन्हा आपल्यामध्ये म Maratha समाज आलाय, ह्या सगळ्यामध्ये तो पण कन्फ्यूज आहे. म्हणजे दोन्ही समाजाला कोणतीही क्लिअरिटी नाही आहे आणि या कोणत्याही क्लिअरिटी नसल्यामुळं Devendra Fadnavis यांना आता चांगलं म्हणायचं, वाईट म्हणायचं, टीका करायची, काहीही कोणाला कळत नाही आहे किंवा कोणाच्याही लक्षात येत नाही आहे. दुसरी गोष्ट, Eknath Shinde अगोदरपासूनच यावेळेस ते बाहेर होते आणि आता जर त्यांच्याकडे क्रेडिट गेलं असतं किंवा अशा संदर्भातले जर निर्णय घेण्या घेतले नसते तर कुठे ना कुठे त्याचा फायदा हा एकनाथ शिंदेंना आगामी काळात झाला असता. म्हणून अशी एक प्रोसेस घडवून आणायची की त्या क्रेडिट हे Devendra Fadnavis यांना जाईल. आता देवा भाऊ ही संकल्पना खरी तर लाडक्या बहिणीपासून सुरुवात झाली, पण देवा भाऊ हा जो ब्रँड आहे तो हळूहळू पुढे येत गेला आणि आता जे काही निर्णय घेण्यात आला किंवा जे काही जी आरच्या स्वरूपात पुढे आलं त्याच्यानंतर जर आपण पाहिलं सोशल मीडियावर देवा भाऊ ही कन्सेप्ट पुढे आली, ही संकल्पना जास्त पुढे यायला लागली आणि यातून एक खरं तर जाहिरातीतून आपल्याला जर आठवत असेल की अशीच एक जाहिरात Eknath Shinde यांनी दिली होती आणि त्यामध्ये सर्वश्रेष्ठ म्हणा किंवा सगळ्यात चांगले मुख्यमंत्री कोण तर Eknath Shinde असं त्यात प्रोजेक्ट करण्यात आलं होतं. त्यातून महायुतीत अनेक वाद झाले होते, अंतर्गत कलह निर्माण झाले होते. पण आता तशा संदर्भातली जाहिरात देत असताना मात्र काळजी घेण्यात आली आहे आणि आगामी काळात Maratha आणि OBC या दोन्ही समाजाला एकत्र घेऊन कोणत्याही पक्षाशिवाय ब्रँड समाजाच्या गोष्टीशिवाय भारतीय जनता पक्षाला एक नवा चेहरा देवाभाऊच्या स्वरूपात, नवा या अर्थानं की ना Maratha ना OBC ना कोणतं त्यावर लेबल लागलेलं असेल, फक्त देवाभाऊ ही कन्सेप्ट घेऊन या आधारावर त्यांना प्रोजेक्ट केलं जात आहे आणि आगामी काळात भारतीय जनता पक्षासाठी ही महत्त्वाची आणि अत्यंत समर्पक गोष्ट होऊ शकते, फायद्याची गोष्ट होऊ शकते असंही बोललं जातं आहे. आणि कुठे ना कुठे म्हणजे सेकंड थॉट हा पण आहे की याच्या पाठीमागून सरळ सरळ Eknath Shinde यांना शह देण्यात आला आहे. त्यांचं जे काही नाव पुढे येत होतं किंवा त्यांना जे काही क्रेडिट जाऊ पाहत होतं ते कट झालं आहे. कुठे ना कुठे ते विस्मरणातही जातील या ब्रँडिंगमुळे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना दादा दादा म्हटलं जातं, त्यांचीही ब्रँडिंग त्या अर्थानं कमी कमी होत जाऊन देवाभाऊ पुढे येतील असं यातलं एक समीकरण असू शकते. अर्थात एखाद्या विषयाला अनेक कांगोरे, अनेक शक्यता असू शकतात. या सगळ्या विषयाबद्दल, या जाहिरातीकडे किंवा जाहिरातीबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.